सदर सहाय्यक शिक्षक श्री मुल्ला निसारी अहमद मोहिद्दीन याचे आज दिनांक एक जून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पासून तात्काळ कायमस्वरूपी निलंबन करून बडतर्फ करण्यात येत आहे.
अहो, ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे?
हो साहेब, मी चाललो तिकडे. मी कोल्हापूरला बंदोबस्त लावतो.
जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा.
पाच मिनिटात पोहोचतोय सर. हो, त्याला ताब्यात घेतलाय, त्याला पोलीस स्टेशनला नेलं ते.
हरामखोर नराधमाला, हा नराधमाला चांगली शिक्षा द्या.
हो साहेब, हो साहेब.
ताबडतोबीनं. हा.
घेतलं सर. हो, ताब्यात घेतलाय सर त्याला.
ताबड हा हा कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.
ताब्यात घेतलाय पोलीस.
सेनापती कापशी येथील रानडे विद्यालयातील मुल्ला या शिक्षकास अश्लील वर्तनाबाबत पालकांकडून चोप, शिक्षकाचा निषेध करत बाजारपेठ बंद. सेनापती कापशी तालुका कागल येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रानडे विद्यालय येथील सहाय्यक शिक्षक निसार मुल्ला या शिक्षकाने विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन करत असल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत संबंधित मुलींनी आपल्या पालकांना ही गंभीर गोष्ट सांगितली. संबंधित पालकांनी शाळेच्या परिसरात मुल्ला या शिक्षकास बेदम चोप दिला. याबाबत मुल्ला याच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करत बाजारपेठ बंद करण्यात आली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार निसार मुल्ला सहाय्यक शिक्षक म्हणून पंचवीस वर्ष कार्यरत आहेत. मुल्ला यांच्या विरोधात दोन ते तीन तक्रारी होत्या. मुरगुड येथेही असाच प्रकार घडल्याने तेथेही असाच बेदम चोप दिला होता. त्यामुळे बदली होऊन कापशी येथे कार्यरत होते. असाच प्रकार रानडे शाळेतील मुलींशी अश्लील वर्तन तसेच घाणेरडी भाषा अशा अनेक घटना शाळेमध्ये घडत होत्या. त्याचा अतिरेक झाल्याने पालकांनी शाळेत येऊन निसार मुल्ला यांना बेदम मारहाण केली. गेल्या काही महिन्यांपासून मुल्ला यांचे मुलींशी अश्लील वर्तन चालू होते, मात्र तक्रार पुढे येत नव्हती. होणारा त्रास मुलींना असह्य झाला व मुलींनी आपल्या पालकांना होणारा त्रास स्पष्टपणे सांगितला. आज सर्व पालक शाळेसमोर येताच पालकांचा राग अनावर झाला व शाळेच्या आवारातच मुल्ला यांना बेदम चोप देण्यास सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच मुरगुड पोलीस घटनास्थळी हजर झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मुल्ला यांना मुरगुड पोलीस स्टेशनला घेऊन गेले. मात्र जात असताना मुल्ला यांच्यावर ताबडतोब कार्यवाही व्हावी यासाठी पालकांनी पोलीस गाडीला घेराव घातला. कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर पालकांनी गाडी सोडली. ग्रामस्थ व पालकांनी मुल्ला यांचा निषेध करीत मुल्ला यांच्या विरुद्ध घोषणाबाजी केली. तसेच या घटनेचा निषेध म्हणून कापसी बाजारपेठ बंद करण्यात आली. घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली असून मुल्ला यांच्यावर कडक कार्यवाही करण्याचे आश्वासन घटनास्थळी येऊन सहाय्यक पोलीस उपअधीक्षक ए बी पोवार यांनी दिले. दरम्यान जमावाची मोठी गर्दी पाहून सेनापती कापशी येथे शाळेतील परिसरात अतिरिक्त पोलीस तुकडी मागवण्यात आली. दरम्यान संस्थेकडून संबंधित निसार मुल्ला या शिक्षकास त्याच्या प्रवृत्तीबद्दल कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक ए बी पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, गोपनीय विभागाचे प्रशांत गोजारी तसेच सर्व स्टाफ करीत आहेत. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ वृत्तसंपादक अवधूत आठवले, सेनापती कापशी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.